छडी लाग छम छम, विद्या येस घम घम, छम छम छम, त्याने बायना घम घम घम. नमस्कार प्रसाद दादा.
नमस्कार.
नमस्कार सई मॅडम. ओळखलं का मला?
गुरुजी.
मी तोच आहे गुरुजी. कोरोनामुळे अख्खं जग बदललं, पण आमच्या तेच आहे. एक जण इकडून एंट्री घेणार, स्किटची माहिती सांगणार, त्याच्यानंतर त्या विंगेतून दोन जण एकमेकांच्या चड्ड्या घ्यायच्यात येणार आणि त्याच्या पुढे जे घडणार त्याला तुम्ही बिचारे स्किट म्हणणार. सगळं बदललं, पण आमचं स्किट करण्याची पद्धत आणि आमिर हडकरच्या म्युझिक मधला प्याव कधीच बदलत नाही, कधीच नाही. असं बा. तर आता तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या देशात कोरोनाची भीती कमी आणि चेष्टा जास्त चालू आहे. मी पण कोरोनाला घाबरत नाही. अरे काय आता कोरोना आणि फोरोना, हे त्याच्यापेक्षा जास्त डेंजर दोन व्हायरस माझ्या आजूबाजूला फिरत असतात,
खरंय.
कॅरोना आणि पॅडोना. रे डेंजर आहे ते.
ही माझी चड्डी आहे. अरे माझी चड्डी आहे.
माझी चड्डी आहे.
यांची चड्डी 100 वर्ष फाटणार नाही.
ही माझी चड्डी आहे.
तू तोंड ताणत.
अरे माझी चड्डी आहे.
अरे नाही
माझी चड्डी, माझी चड्डी आहे.
नाही बसणार रे,
माझी चड्डी आहे.
थांब थांब बसणार, फारशील सगळं माझ.
कशावर नाही तुझी चड्डी आहे?
मला सांग, तुझ्या चड्डीतून पुक पुक आवाज येत?
पुक पुक नाही बा.
अरे माझ्या चड्डीतून येतोय, बघायचं? ए बघ
बाय ना तुझ्या बाय ना आवाज काढ्या कथा ना. हा तुला इथली तिथली पण लाज नाही का रे? हो हा चड्डीतून येणारे आवाजाचं काय कौतुक आहे रे तुला? हा ते काय भूषण आहे काय? अरे पोरे सोन, तुमचा शरीरशास्त्राचा अभ्यास गैरा कमी आहे रे. मुळात तो आवाज चड्डीतून येत नाही.
मग कुठून येतो?
जाऊ दे, आपण पुढे जाऊ.
अरण्या, हे गुरुजी आहेत ना, आपल्याला शिक्षणापासून वंचित ठेवतायत.
काय झालं?
आपल्याला पूर्ण शिक्षण देतच नाहीत. पण आपण पण एकलव्यासारखं हा पुक आवाज कुठून येतो हे शोधून काढायचं.
काय खुसूर पुसूर चालली रे पोरे सोन?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
अरे अख्खं जग बदललं, आपण पण बदलले पाहिजे.
गुरुजी, म्हणजे आजपासून आम्ही दोघे चोख पाठांतर करणार आणि तुम्ही Comedy करणार, असं करायचं का?
हा नाही म्हणजे थोडे थोडे बदल करूया बुवा, एकदम एवढा नको.
हा हो
काय झालं?
अरे हो काय हो, अरे तुम्ही मास्क बीस नाही लावले ना रे?
अरे आज आम्ही आणलंय, आत्ता लावतोय बघ,
आम्ही आणलं मास्क.
आणले ना?
आणलंय.
या बघ, या बघ आमच्या मास्क.
ए यार काय काय प्राण्यांचे मास्क कशाला आणले रे तुम्ही?
गुरुजी, आम्ही ना करोनाला उल्लू बनवणार आहे.
हा असं का? कसं काय?
तुम्हाला माहिती आहे ना, प्राण्यांना करोना होत नाही.
हा हा
आमचा यो मांस बघितला की करोना पळून जाईल.
असं आहे का? असं उल्लू बनवणार आहे का? त्याला कळणारच नाही बा की तू माणूस आहे. हा, त्याला उल्लू बनवायला तो काय गुरुजी आहे का रे?
म्हणजे तुम्ही उल्लू आहे?
अरे नाही रे, म्हणजे तो काय येडा आहे का बुवा?
तुम्ही येडा पण आहे गुरुजी.
तुम्ही बाय ना काय चालू जरा तुम ना ते मास्क खाले. एक तर नाक उघड, त्याच्या ते तोंड उघड आणि हसी करतो. अरे घसरगुंडी खेळणार रे कोरोना आतमध्ये नाही. आणि मास्क काय लावायचा माहितीये का? एखादा माणूस शिंकला आणि त्याच्या एखादा थेंब तुमच्या हाताला लागला आणि तुम्ही तो हात नाकाला लावला, घुसेल ना व्हायरस हात. मग
गुरुजी, आम्ही नाकाला हात लावतच नाही.
नाही ना? Very good.
आम्ही काय करतो, बा
हा पटक्का हाना बाय ना येडगा त्या. हा थांब, हात समोर कर तिकडे, हात समोर कर रे. ए चाटू नको ना रे.
गुरुजी गुरुजी वास घेत होतो. छान वास आहे, छान वास आहे.
काय फालतूगिरी आहे गुरुजी, मला आवरूसच दिलं, त्याला कवर दिलं संतुनूच गाजर.
शंतनूच्या गाजर? अरे ते सॅनिटायझर आहे ना रे, तुझ्या तोंडात गाजर घातलं पाहिजे. ये ये तू बी घे मग, घे. हे घे.
याला काय अर्थ आहे गुरुजी?
काय झालं?
याला काय अर्थ आहे? मला फक्त एकदा पुच, त्याला दोनदा पुच पुच. याला काय?
घे तू पण घे, पुच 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 घे.
बस बस.
मला कुठं दिलं?
घे रे बाबा, तू बी घे. काय ताण घे तू घे.
आता त्याला जास्त दिलं तुम्ही. हा
अरे मला दे रे थोडस,
अरे काय लई देणार रे तुम्ही? मला दे मला दे, नुसता दांगडो चाल रहा ना.
मला थोडस.
इकडे नका त्या गोष्टीतल्या मांजरींसारखे भांडवणार आहे.
आणि तुम्ही त्या गोष्टीच्या माकरासारखं वागता ते
माकडे मी गुरुजी आहे मी, गुरुजी.
अरे
अरे गुरुजीचा जरा तरी
अरण्या, अरे आपण विसरलोच, हे गुरुजी आहेत आपले, आपण त्यांचा मान ठेवायला पाहिजे.
काय झालं?
चल आपण त्यांना सॅल्यूट मारू. चल.
तुम्ही दोघं मिळून मला माकड म्हणा, म्हणजे शॅलोट बिलूट नको रे, गैरा डोका माझा असतो शॅलोट.
नाही नाही गुरुजी, ऐक
नाही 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 नाही, मी तुम्हाला कंबलला तोडी टाकतो. हा
नाही नाही, ऐका तर माझं, ऐका ऐका.
थोबाड बंद.
अहो गुरुजी, आम्ही खास कोरोना स्पेशल सॅल्यूट बनवलाय तुमच्यासाठी.
कोरोना स्पेशल खास माझ्यासाठी.
हा हा,
पंढरी, थोडासा विश्वास जास्त आहे बा तुझ्यावर. हा मनातून.
मी पूर्ण उतरणार मनाच्या आत.
वा वा वा, क्या बात आहे. चल.
चल सुरू, 1 2 3 स्टार्ट.
हा
दोन
दोन पाव बुर्जीला सॅल्यूट मारू गुरुजीला, साबणाने हात धुवा, तोंडाला मास्क लावा.
सॅल्यूट मारू साबणाने हात धुवा,
हो म्हणा, बापरे, आज तर यमक जुडलंय, माझ्या छातीत धस्स पण नाही झालं आणि याच्यात सामाजिक संदेश पण आहे. वा वा, एकदम भारी बा. म्हणजे याच्यात काही चूक नाही बरं, पण अशी काढायचीच म्हटली तर एकच चूक आहे बा, याच्यात आहे ना शॅलूट नाहीये.
ते झालं.
सॅल्यूट नाही, सॅल्यूट हवाय यांना, सॅल्यूट हवाय. चल सुरू करूया.
चला चला. हा
साबणाने हात धुवा, तोंडाला मास्क लावा, करोनावर लस शोधा, गुरुजीला
साबणाने हात धुवा, तोंडाला मास्क लावा, करुणा लस शोधा, गुरुजीला उभ्या उभ्या
सॅल्यूट, गुरुजीला उभ्या उभ्या सॅल्यूट.
सॅल्यूट सॅल्यूट.
अरे बापरे, हो म्हणा बापरे, नका रे, नाही रे नाही रे, कोरोनावरला शोधा गुरुजीला उभ्या उभ्या. अरे नाही नाही नाही, सॅल्यूट आहे ते. तुम्ही हे जे उभ्या उभ्या घालता ना, ते उभ्या उभ्या नका घालू ना रे सॅल्यूट मध्ये. तुम्ही म्हणजे सरळ गुरुजी बा सॅल्यूट असं म्हणून टाकायचं ना रे.
त्याच्यात मजा नाही ना. पण
ते सोडा तो सॅल्यूट बिलूट. तुमच्या पप्पाने तुम्हाला इकडे का बरं धाडलं माहितीये का? तुमच्या पप्पाच्या मला फोन आला होता रात्री.
तुम्हाला पण रात्रीचा फोन येतो पप्पाचा?
तो मला उबगला ना, तो मला फोन करतो तो. हा, तो म्हणाला की बाबा तो एक दोन लहान पोरांचा, दोन्ही भाऊ आहेत ते, त्यांचा सोशल मीडियावर व्हिडिओ भलता व्हायरल झालेला आहे, एकदम भारी आहे तो. तर तशा टाईपचा व्हिडिओ माझ्या पोरांचा बनवा म्हणे. हा हा, कोरोनावर जनजागृती करणारे एक गाणं लिहा म्हणे आणि माझ्या पोरांकडून ते पाठ करून घ्या आणि त्याचा एक व्हिडिओ बनवा आणि तो व्हायरल झाला पाहिजे म्हणे.
आमच्या आमच्या
हा, गाणं तसं लिहिलेले आहे बा मी.
तुम्ही
हा हा, ऐका बरं का गाणं. घरामध्ये रावा तुम्ही, साबण तुम्ही लावा, सुरक्षित अंतर ठेवा, मास्क तुम्ही लावा, गरम पाणी पेवा,
हा
गुरुजी,
सकस अन्न खावा,
वा
वा वा गुरुजी,
धष्टपुष्ट रावा अन्न कोरोनाला हरवा. Go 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 corona, go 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 बरोबर. या, गो गो गो.
गरिला.
भारी आहे ना गाणं?
काय भारी आहे.
हा, तर आता आपण तालीम करूया बा.
हा हा
या गाण्यावर तुम्ही ऍक्टिंग करायची, ऍक्शन करायची. हा, तर पहिले आपण तुकड्या तुकड्याने करू.
ओके ओके हा हा
तर पहिलं वाक्य काय आहे? घरामध्ये राहावा, साबण तुम्ही लावा.
ओके.
घरामध्ये राहावा असं करावा.
गुरुजी, मी जरा याच्यामध्ये ऍडिशन करतो.
हा, काय काय?
घरामध्ये राहावा.
व्हेरी गुड, शिक शिक त्याच्याकडून काहीतरी. हा, आता साबण तुम्ही लावा कसं?
हा
अरे एकदम सोपं आहे.
हा हा.
अरे साबण तुम्ही लावा.
अरे
या अरण्या, अरण्या इकडे हात पोचत नाही, जरा लाव.
हा माग मागे थांब, मी थांब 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 थांब.
काय रे? अरे ज्या अवयवांपर्यंत हात पोहोचत नाही ते अवयव कशाला जगायला दाखवतो रे? दलिंदर. साबण तुम्ही लावा एवढंच करा.
हा, साबण तुम्ही लावा.
हा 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 हा. अरे काय लावताय रे? हा, वा वा, एवढी एनर्जी. अरे बाप रे. हा, कम्प्लीटच पप्पावर गेला कराय, डायरेक्ट पप्प्या घेतो. सरळ नुसतं साबण तुम्ही लावा इतकंच करणार आहे. हा, आता त्याच्या पुढे हे बघ, सुरक्षित अंतर ठेवा, चेहऱ्याला मास्क लावा, असं करायचं सिंपल.
हा हा.
हा हा
आता त्याच्या पुढे रे तू गरम पाणी पेवा, सकस अन्न खावा. ते हा, गरम पाणी पेवा.
हा हा गरम पाणी पिवा, सक्कसार खावा, बोंबील पापलेट खेकडा चुरून भाकरी त्याच्यात खावा.
हा ते हा हा. तुझं काय करू रे मी म्हणजे? अरे बावडट, आपल्यासाठी सकस आहार काय असतो? पालेभाज्या, कडधान्य, मासे पण खाल्ले पाहिजे, पण नुसतेच मासे नाही खाल्ले पाहिजे.
हा, I understand.
हा हा, व्हेरी गुड. कडधान्य, डाळी.
दाढी?
अरे खानदेश येणार आहे, समजून घे जाणार आहे. तुवरची डाळ, मसूरची डाळ, ही
हा.
हा हा, डाळी डाळी डाळी.
डाळ, हा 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 हा, उकडलेली अंडी, याच्यामुळे आपल्याला सकस आहार मिळतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती अशी स्ट्रॉंग होते बा.
हा हा.
तर आता तुम्हाला कळलेलं आहे. आता हे अख्खं गाणं तुम्ही ऍक्शन करून म्हणून दाखवा.
हे सगळं सलग करायचंय.
सलग करायचं बघा आता. हा हा, याच्या डोळ्यात तर आताच तसे पडतायत. <laughs>